कोपर्डे जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेश चव्हाण तसेच पंचायत समिती गणातील उमेदवार दत्तात्रय शेलार यांच्या प्रचाराला सध्या जोरदार वेग आला आहे. या प्रचाराचा शुभारंभ आज कराड तालुक्यातील शिरवडे येथे श्री गणपती मंदिरात नारळ फोडून करण्यात आला. यावेळी आयोजित प्रचार यात्रेला शिरवडे गावातील ग्रामस्थांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रचारादरम्यान ग्रामस्थांनी भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवत शिरवडे गाव भाजपच्या पाठीशी असून आमचे मतदान भाजपलाच मिळणार अशी स्पष्ट भूमिका व्यक्त केली. या कार्यक्रमाला स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. प्रचाराच्या माध्यमातून विकास कामाचा आढावा मांडण्यात आला असून भाजपच्या धोरणावर नागरिकांनी विश्वास व्यक्त केला.
नमस्कार, मी स्वाती शैलेश चव्हाण. मी 57 कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गट यातून मला भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार आहे. आम्ही शिरवडे या गावात आज प्रचाराचा नारळ फोडून सुरुवात केली आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाला आहे. शापूर, पिंपरी, कोपर्डे, करवडी या ठिकाणी आम्ही जाणार आहोत प्रचारासाठी. अंतवडीत पण जाणार आहे आम्ही प्रचारासाठी. मी महिलांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि इथून रस्ते, पाणी, सर्वांना सोयी उपलब्ध करून देईन. महिलांचे जे काही आणखी प्रश्न असतील ते पण मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. आम्ही सुर्ली, कामती, पाचून, हिरवेवाडी, शामगाव या ठिकाणी जाऊन आलो. तिथे सर्व महिला व सगळे नागरिक आम्हाला चांगला प्रतिसाद देत होते. चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करत होते. शामगावमध्ये आम्ही गेलो. शामगावमध्ये आम्ही तिथल्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा चांगला प्रयत्न करू. यादवमळा या ठिकाणी रस्ता आणि पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, तो मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
नमस्कार. नमस्कार, मी राजेंद्र जगदाळे, शिरवडगावचा मी रहिवासी आहे आणि आज या ठिकाणी कोपर्डे गटातून स्वाती शैलेश चव्हाण आणि दत्तात्रय शेलार या प्रचारासाठी, शुभारंभासाठी या ठिकाणी आलेत. आणि मला विशेष करून सांगायचं की भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. आज आपण बघतोय की राज्यात आणि देशात आणि महाराष्ट्रातसुद्धा भाजपचं सरकार आहे. भाजप विकासाच्या दृष्टीनं खूप चांगल्या योजना भाजप सरकार राबवत आहे आणि त्या अंमलात आणून अनेक सामान्यांना त्याचा फायदा होतो आहे. आणि निश्चितपणे विकास जर घडवायचा असेल तर निश्चितपणे भाजप प्रणितच उमेदवार आपण निवडून द्यायला हवेत. आणि आमचं शिरवडे गाव निश्चितपणे भाजप या पक्षाशी पूर्णपणे पाठीशी उभं राहील असं आत्ताच्या या वातावरणानं लक्षात येते. आणि हे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. धन्यवाद.
आता सध्या गावात भाजपचं वातावरण फार चांगलं आहे आणि कोपर्डेच्या स्वाती चव्हाण ह्या कोपर्डे गटातून जिल्हा परिषदेला उभे आहेत. तसेच दत्तात्रय शेलार हे पंचायत समितीला कोपर्डे गणातून पंचायत समिती सदस्य म्हणून उभे राहिले आहेत. यांना आमचं गाव पूर्ण ताकदीनं मदत करेल आणि भाजप पूर्ण शक्तीनं म्हणजे का भाजपच्या माध्यमातून गावात बरीच कामं झालीत आणि बऱ्याच कामाची आम्हाला अपेक्षा आहे. यामुळं ग्रामस्थ मतदार हे भाजपच्या पाठीशी खंबीर उभे राहणार.
मी अनिल बाबुराव डोबल, शिरवडे गावचा रहिवासी. आज इथं जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्वाती शैलेश चव्हाण व पंचायत समिती गणाचे दत्ता शेलार हे उमेदवार म्हणून आहेत. तर हे BJPकडून आहेत आणि BJPला मतदान करण्याचं कारण आजपर्यंत आम्हाला फक्त गावात लाखातच निधी येतो हे माहीत होतं, परंतु BJPचे आमदार मनोजदादा घोरपडे झाले आणि आम्हाला कोटीमध्ये सुद्धा निधी येतो हे माहीत झालं. त्यामुळं आम्ही सर्व गावकरी BJPलाच मतदान करणार आणि कमळ या चिन्हाचेच बटन दाबणार.
आपल्याला स्वाती शैलेश चव्हाण यांच्या माध्यमातून जर बोलायचं म्हटलं तर त्यांच्या घराला एक राजकीय वारसा आहे आणि त्या वारशाच्या संदर्भात कैलासवासी हिंदुराव चव्हाण साहेबांनी त्यांना समाजकारणाचा घालून दिलेला पाया आहे. त्या पायाच्या संदर्भात त्यांच्या घरापासून पहिल्यापासूनच समाजकारण, राजकारण आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून काम करण्याची उर्मी आहे आणि त्यांना चांगल्या मताने तुम्ही सर्व लोकांनी निवडून द्यावं ही आपल्याला सर्वांना विनंती करतो. थांबतो.